शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज अ, मुंबई बिंजोडला अ, आलेत, काय सांगाल?
नाही, सरजाची शर्यत आहे गोटच्या, त्यामुळे आलो होतो.
आज अ, कोण कोण टीम सोबत आले? सर देखील आहेत सोबत.
हो, रणजित सर आहे, बबलू चाचा आहे, आमचे पोर आहे.
हा काय, अ, आज जशी उसाटण्याची बिंजोड पाहण्यासाठी आले, त्या अगोदर देखील एक तुम्ही मी याच्या अगोदर बनवले देखील आलते, काय सांगाल?
हम्म. हो, त्या दिवशी पण त्यांचा फोन आलता, सरजाची शर्यत आहे या म्हणून. आज आलता, काल आलता फोन, नाही चाचाला घेऊन आलो आम्ही.
हा काय, आज चाचाला जसे तुम्ही बोलले घेऊन आलेत, चाचा आज गाडीवर पण बसतील का, कसा काय?
हो. हा.
गाडीवर बसणार का?
हो.
हा, म्हणजे काय नियोजन मोठं आहे.
हो.
अ, ज्याप्रमाणे आज या मैदानात आले त्याप्रमाणे एक सव्वीस जानेवारीच्या मैदानाला आवर्जून येणार ना?
हो, आवर्जून येणार.
हा काय, एक अ, आता कसं आपला पश्चिम महाराष्ट्राचा खेळ आहे तुमचा तरी, अ, तेव्हा आता एक खूप अ, मोठा मैदान म्हणजे एक सोळा तारखेचं एक अतिशय प्रेक्षणीय मैदान अ, होणार आहे दादा, त्या दिवशी असणार का?
हो. हो, असणार ना.
असणार.
मोठं मैदान आहे, मोठ्या मैदानाला प्रत्येक मैदानाला बकासूर असतोच.
आणि एक अ, विचार झाला ना तर एक आपल्या पुण्या भागामध्ये ना सर्वात एक मानाचे आणि खूप रकमेचे मैदान होतं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, पुणे भागात चांगली मैदान, नामांकित मैदान होतात, मोठे मोठ्या रकमेचे, मोठ्या बक्षिसाचे. त्यामुळं पुण्यात पण अं, आता चांगलं मैदान आहे, नऊ तारखेला एक आहे, अं, दोन लाखाचं मैदान आहे चांगलं मोठं.
हा काय, आणि ज्याप्रमाणे आपण मागील बक्षिसामध्ये एक नंबरचा मानकरी झाले पुण्याचा आपला हुकुमचा मैदान, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो. नाही, ते आमचं घरचंच मैदान नाही का, म्हणजे आमच्या तालुक्यातलं, आणि त्या मैदानात एक नंबर केला, खूप आनंद वाटला.
म्हणजे होम ग्राउंडवरती.
हो.
आणि ना त्यामध्ये ना बाकी काय फेमस हो ना, पण तुमचा डान्स लय फेमस झाला एकदम छा म्हणजे
नाही, कारण त्या त्या मैदानात आपल्याला पहिल्यांदा प्रथम क्रमांक भेटला, त्यामुळे खूप आनंद आला.
अं, या अगोदर देखील तुमची सुरुवात त्याच मैदानातून जवळपासच्या झाली ना?
हो, जवळपासच्या झालत्या, पण दोन तीन मैदानं आम्ही खेळलो, पण आमचा पराभव होत होता आणि ह्या वर्षी आमचा एक नंबर झाला, खूप आनंद झाला.
अं, कुठेतरी ना आज अं, सर्जाची तुम्ही शर्यत बघायला आलात, अं, सर्जा प्रेमी आणि कुठेतरी बकासूर प्रेमी त्यांच्यासाठी काय सांगाल?
नाही, कारण जसा बकासूर त्यांचा पण आहे तसा सर्जा आमचा पण आहे, त्यामुळं आमचं काही एक चांगलं नातं जुळलेलं आहे बैलगाडी क्षेत्रात. बैलगाडी क्षेत्रामुळं खूप अं, जवळजवळचे नाते जमलेले आहे, त्यामुळं आलो आम्ही त्यांच्या शब्दाला मान देऊन.
आज अं, मस्तपैकी कुठेतरी ना आज अं, बघा या ठिकाणी बकासूरला पाहण्यासाठी सर्व फॅन्स, त्यांच्यासाठी काय सांगाल दादा?
नाही, बकासूर नाही, गाडी आली बकासूरचा फोटो आहे गाडीवरती, त्यांना वाटलं की बकासूर अड्ड्यात आला, म्हणून सगळे फॅन जवळ येतात फोटो बिटो काढायला.
आता देखील ना जेव्हा बकासूर आपल्या अं, घोटकरांच्या सर्जाची गाडी जमली तेव्हा पण तुम्हाला खूप जण विचारलं असेल का बाबा बकासूर आहे का?
हो. हो, सगळ्यांनी विचारलं बकासूर आहे का.
अ, जशी आता या ठिकाणी क्रेज आहे, जशी आपण एक पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक वेगळी क्रेज आहे बकासूरची, त्याचप्रमाणे मुंबईमध्ये ही क्रेज आहे, काय सांगाल तुम्ही?
हो. नाही, खूप आनंद वाटला. आपल्या बैलाचं अखंड महाराष्ट्रात नाव आहे त्यामुळे.
अ, मुंबईच्या या फॅन्ससाठी काय सांगाल?
नाही, मुंबईच्या फॅनला लवकरच मुंबईमध्ये बकासूर दिसेल सव्वीस जानेवारीला.
अ, जसं आता तुम्ही किती वाजता निघाले काय येण्यासाठी?
आम्ही दहा वाजता निघलो होतो.
हा काय निवांत आले.
हो, आज शर्यत उशिरा होती त्यामुळे.
अ, आज कस हा काय आता तुम्हाला पण हा खेळ समजला असेल बऱ्यापैकी, म्हणजे आरामशीर होतो, एवढे काय घाई नसते इथे.
हो, शर्यत मोठ्या शर्यती उशिराच होत्यात जरा.
अ, आज मस्तपैकी निवांत यायचा, फक्त शर्यती बघायचा, एन्जॉय करायचं आणि जायचं, काय बोलाल?
हो.
अ, आपल्यासोबत रणजित सर देखील आहेत. सर सर नमस्कार.
नमस्ते.
अ, आज मुंबई बिंजोडला काय विशेष?
नाही, असंच दोनशे सरच्या शर्यत होती, चाचा येणार होती गाडी आणायला, म्हणून आपलं आलो चाचा बरोबर.
हा काय, आणि आज आवर्जून त्यांचा तेही आमंत्रण दिलता आपल्याला, म्हणजे सर्व जे वरची मंडळी आहेत पश्चिम महाराष्ट्र त्यांनी आमंत्रण दिलता घोटकराई.
हो हो, त्या म्हणून सगळे आले.
अ, यामागे देखील तुम्ही आलते मुंबईमध्ये, काय सांगाल?
मुंबईला येतोय पहिल्यापासून, मुंबईचा नाद आहे, बिनजोडचा नाद आहे पहिल्यापासून. वयाच्या जवळजवळ तेरा चौदा वर्षापासून मुंबईला येतोय.
अ, या अगोदर ना आपण भिवंडीला कोनगावला देखील मॅचीना आलते, त्याबद्दल सांगा ना.
महेश शेठ पाटील चढाले भिवंडी, स शेठचा फोन आला की बैल घेऊन यायला लागते म्हणून. तिथला धर्मवीर चषक स्पर्धेला आम्हाला आमंत्रित केलं होतं. आलो तर मुंबईत भिवंडी लोकांनी चांगलं प्रेम दिलं, महेश शेठनी चांगलं प्रेम दिलं.
अ, त्या मैदानामध्ये ना आम्ही तुमचं एक अ, थोडंसं भाषण ऐकला, एक अ, घोड्यासारखा नंदी होऊन गेला त्या भागामध्ये, त्याच्याबद्दल सांगा ना.
एक अं, जसं म्हणतो ना आपण, एक अं, देवानं वेळेत पकडलेला एक ब- बैल म्हणून कन्हैयाची ओळख आहे. पांढरा शुभ्र देखना, जसा खिलार जातीचा ओरिजिनल बैल म्हणून कन्हैयाची ओळख होती. आणि बिंदोर क्षेत्रामध्ये मला वाटतं तुम्ही आत यावे असाल का नसाल, तुम्ही बघितलं की नाही मला माहिती नाही.
बघितलं बघितलं.
हां, कन्हैया त्या मुंबईमध्ये टॉपला पोहत होता. कन्हैया मानक्याची जोडी एकदम टॉपला पोहती मुंबईमध्ये.
अ, ज्याप्रमाणे ना आता आपण महेश शेठला मी विचारलं ना का शेठ अ, जेव्हा कन्हैया मैदानात यायचा तेव्हा घोडा मैदानात आला असं बोलायचे.
मग तेच मग मग देवानं एक अं, वेळेत घडलेला बैल होता, आखीव रेखीव मजबूत बांधा असं कन्हैयाचं रूप होतं. बस बघावं आणि बस बघत राहावं असं कन्हैयाचं रूप होतं.
अ, मित्रांनो आपण अ, मी तरी या शर्यती क्षेत्रात नवीन आहे, पण अ, बनसोडे सर एक अ, दहा ते पंधरा वर्ष तुम्ही या शर्यती क्षेत्रामध्ये बिंजोड पाहताय, पश्चिम महाराष्ट्र पाहताय, अ, बिंजोडबद्दल तुमची एक आठवण वगैरे काय सांगाल?
बिंजोरची आठवण म्हणजे फर्स्ट टाइम मुंबईला बिंजोरला आलो होतो मोठा लक्ष घेऊन. मला वाटतं इकडं वरबला मैदान होतं, वरबला. त्यावेळी अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर मऊ मऊचा Harnya आणि महेश शेठचा अं, प्रसाद, एम पीचा प्रसाद, तो पा ती गाडी होती.
हम्म, हम्म.
आणि लक्ष आणि त्यांची घरची करुणेश्वरची घरची गाडी तेव्हा पळत होती, लक्ष आणि सोन्या. तेव्हा ती लक्षाच्या जीवनातली मुंबईतली पहिली बिनजोड तिथं झाली आणि तो पहिल्यांदा जिंकला होता.
अ,
तेव्हा जवळजवळ खाईनं वरपर्यंत पळत गेलो होतो तो आणि वर गेल्यानंतर पूर्ण उलटे चालू झाले त्या, इतकं पळालो होतो त्या बिनजोडला.
हा, हा, हा. एका पश्चिम महाराष्ट्रातली तुमची आवडती आठवण वगैरे काय?
पश्चिम महाराष्ट्रामधले आता कासेगावचं वन बी एच केचं मैदान एकदम टॉप, एकदम मोठ्या बक्षाच्या रक्कमेचं मैदान, ते एक आयुष्यमान मैदान आहे. पुढल्या महिन्यात आता हे मैदान पडतंय.
किती तारखेला? बावीस तारखेला.
हा, सोळा ते बावीसच्या दरम्यान पडणार आहे मैदान ते.
हा का? आणि ना मी एका कानावर पडून आहे माझ्या का आपण ना एक अ, छोट्या लक्षाला मोठ्या लक्षाचा पैऱ्याचा नियोजन तुमच्या हातातून झालता माझ्या मते ना काय?
हो, त्यावेळी अं, आपण ते एकमेकांमध्ये दोन्ही मालकांना एकत्र आणून आपण ते पैरा केला होता पहिल्यांदा.
अ, आणखी काय सांगाल सर या मैदानाविषयी?
नाही, अं, मैदान चांगलं आहे. असंच पहिलं बिंदोडचे नियम वेगळे होते, आता नियम भरपूर चेंज झालेत आणि असा खेळ झाला पाहिजे, कारण की हार जीत आहे. जो हरलाय त्यांना हार पचवली पाहिजे, जो जिंकलाय त्यांना आनंद मापात साजरा केला पाहिजे. असा करून हा बिंदोडचा खेळ टिकला पाहिजे.
अ, कुठेतरी ना उसाटणे मैदान म्हणजे ना या मुंबईचा हिंदकेसरी मैदान म्हणून समजला जातो, काय बोलाल?
हो, आम्ही गेल्या वेळेस झालो होतो, कार्यक्रम, मोठे कार्यक्रम होते आम्हाला आपले.
आमंत्रण होतं मोठं आहे, हा.
हां, ठाणे, मुंबई, ठाणे, रायगड, पालघरच्या कमिटीनं आम्हाला ते आमंत्रण केलं होतं. आम्ही आलो होतो त्या कार्यक्रमाला. याच ठिकाणी ते कार्यक्रम झाला होता, मोठं मैदान भरलं होतं त्यावेळेस सुद्धा, भारी वाटलं.
अ, चालेल सर आणि मोहिल शेठ, असंच आमच्यावर प्रेम दाखवत राहा मुंबईकरांवरती.
तुमचं आमच्या असं पण राहून दे एवढीच विनंती.
चालेल सर.